जय शिवराय मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. घरकुल योजनेबाबत मोठी खुशखबर समोर आलेली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुल योजनेसाठी सेल्फ सर्व्हिसची मुदत 31 जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे. हा निर्णय हजारो गरीब कुटुंबांसाठी दिलासादायक असून ज्या कुटुंबाची नावे घरकुल योजनेत नव्हती किंवा 2018मध्ये सर्वे करूनही विविध कारणामुळे अपात्र ठरली होती, अशा सर्व कुटुंबांना पुन्हा एकदा या योजनेचा लाभ घेण्यासाठी सुवर्णसंधी मिळालेली आहे. आवास प्लस 2024 या ॲपमधून 31 जुलैपर्यंत सर्वे करण्याचे शासनाकडून सांगण्यात आलेले आहे. आधी 18 जून ही शेवटची तारीख होती, मात्र आता 31 जुलैपर्यंत सर्वे करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्र आणि राज्य शासनाच्या सहकार्याने राबवली जाते. ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू कुटुंबांना स्वतःचे पक्के घरकुल बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. या योजनेत कोणत्याही विशिष्ट प्रवर्गाला प्राधान्यक्रम नसून जनरल, ST, ST, OBC अशा सर्व प्रवर्गातील लोकांना समानतेने लाभ दिला जातो. ज्यांना घरकुल या योजनेचा लाभ भेटलेला नाही त्यांनी लवकरात लवकर आपल्या ग्रामपंचायतशी संपर्क साधावा. या आपल्या घरकुलचा सर्वे लवकरात लवकर करून घ्यावा. या ॲपच्या माध्यमातून आपण लवकरात लवकर सर्वे करून घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. धन्यवाद.